मित्रांनो, कमळी ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच कमळी मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीच्या कमळी मालिकेवर सध्या प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. मालिकेत कमळी हे पात्र अभिनेत्री विजया बाबर हिने साकारलेलं आहे. मालिकेतील कमळी जी कपडे घालतीये तसेच ती जी हेअरस्टाईल करतीये त्यावरून आता प्रेक्षक कमळीला खूपच ट्रोल करतायत. मुंबईसारख्या कॉलेजमध्ये गावाकडून कितीही गरीब मुलगी आली तरी ती दोन वेण्यांमध्ये दिसत नाही व कपडे तर असे बिलकुल घालत नाही. झी मराठी ही वाहिनी मुख्य भूमिकेत दिसणाऱ्या अभिनेत्रींनाच असले कपडे का देते? पारू मालिकेत सुद्धा असेच कपडे, कमळी मालिकेत सुद्धा सेम टू सेम कपडे आणि त्या शिवा मालिकेत तिचे तर वेगळेच कपडे. असलं काही दाखवून तुम्ही नक्की काय साबित करतायत? या कमळीला किमान चांगले कपडे तरी द्या. मुंबईमध्ये ती शिकण्यासाठी आलेली आहे, तिचे धुनी भांडी करताना दाखवू नका. यांसारखे अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक कमळीवर भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कमळी मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.